नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात सेवन Star News.
शैक्षणिक ज्ञानासोबत विद्यार्थ्यांचे जागतिक स्तरावरील ज्ञान वाढावे या हेतूने डिव्हाईन इंटरनॅशनल स्कूल विटा या शाळेने इंटरनॅशनल ट्रिपचे दुबई येथे आयोजन केले होते. इयत्ता सहावी ते इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी या सहलीचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला अगदी विद्यार्थ्यांचे पासपोर्ट काढून या ट्रिपचा श्री गणेशा केला. रविवार दिनांक एकवीस जानेवारी ते शुक्रवार दिनांक सव्वीस जानेवारीपर्यंत ट्रिपचे नियोजन करण्यात आले होते. या ट्रिपसाठी जवळजवळ पस्तीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. दुबई ट्रिपची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. विटा ते दुबई प्रवास खरोखरच अविस्मरणीय होता. दुबईमधील खास प्रेक्षणीय स्थळांना भेट देत विद्यार्थ्यांनी मनमुराद आनंद लुटला. दुबईमधील खास आकर्षण म्हणजे बुर्ज खलिफा आणि या ठिकाणी भेट देताना विद्यार्थ्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. वाळवंटातील सफर, ओल्ड दुबई दर्शन, Burj Khalifa, Dubai frame, museum, प्रसिद्ध मिरॅकल फ्लॉवर गार्डन अशा विविध प्रेक्षणीय जागी विद्यार्थ्यांनी भेट दिली. खास आकर्षण ठरले ते क्रूझवर घालवलेला वेळ.
Great thing for her in the entire life. So she is celebrating her birthday. We have never done this on a cruise in Dubai. Wow! Aditi, please come here. Okay, let's start, everyone. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. May God bless you. May God bless you. May good luck comes to you. Happy birthday to you. From good friends and you. From good friends and you. May good luck comes to you.
Porque lo sé. Everybody come on, let's do baila. Tres, dos, uno. Everybody come on, let's do baila. Porque lo sé. Everybody come on, let's do baila. Tres, dos, uno. Everybody come on, let's do baila. A mí también, también siempre quiere verme sola. No ve, no ve caer y en su trampa, trampa ves. A mí también, también siempre quiere verme sola. No ve, no ve caer en su trampa,
एवढ्या छोट्या विद्यार्थ्यांची इंटरनॅशनल ट्रिप हे त्या भागातील खास आकर्षण ठरले. बरेच पर्यटकांनी विद्यार्थ्यांच्या इंटरनॅशनल ट्रिपसाठी शाळेचे कौतुक केले. आपण आपल्या आयुष्यात नियमांचे पालन काटेकोरपणे केल्यास आपण प्रगतीचा उंच टप्पा गाठू शकतो, असे मनोगत विद्यार्थ्यांनी मांडले. अतिशय जल्लोष वातावरणात इंटरनॅशनल ट्रिप पार पडली. या ट्रिपसाठी शाळेचे अध्यक्ष अमृतराव नाईक निंबाळकर यांचे उत्कृष्ट असे मोलाचे मार्गदर्शन लाभले. खरं तर त्यांच्या इच्छाशक्तीमुळेच इंटरनॅशनल ट्रिपचा सुंदर योग घडून आला. तसेच या ट्रिपसाठी शाळेच्या सचिव सौ मीनाक्षी नाईक निंबाळकर यांचे सहकार्य लाभले. एका उत्कृष्ट सारथीप्रमाणे शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय सचिन गायकवाड यांनी या ट्रिपचे नियोजन केले. त्याचबरोबर सर्वज्ञ साठे यांनी त्या ट्रिपचे सर्व कामकाज पाहिले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या ट्रिपसाठी सर्व पालकवर्गांचे सहकार्य लाभले. Bureau report, seven star news.